नमस्कार, Sarita's Kitchenमध्ये आज आपण अगदी योग्य पद्धतीने खमंग चकलीची भाजणी कशी बनवायची ते बघणार आहोत. इथं मी तुम्हाला बरोबर एक किलो चकलीच्या भाजणीचं प्रमाण सांगितलंय. भाजणी बनवत असताना धान्य अगदी योग्य पद्धतीने कसं भाजावं हे मी या व्हिडिओत सांगितलंय. त्यानंतर भाजणी बनवल्यानंतर आपण त्या भाजणीपासून चकलीसुद्धा बनवणार आहोत. चकली बनवत असताना ते पीठ कितपत घट्ट असावं, चकली पाडताना कोणती काळजी घ्यायची, त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चकली तळताना कोणती काळजी घ्यायची, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी सांगितल्यात. कारण बऱ्याच जणांचं काय होतं, चकलीला काटे येत नाहीत किंवा चकली पाडताना तुटते किंवा ती तळल्यानंतर थोड्याच वेळामध्ये मऊ पडते, आतून कच्ची राहते. तर हे सगळं होऊ नये म्हणून मी भरपूर टिप्स इथं सांगितल्यात. बऱ्याच जणांचं असंही होतं की चकली बनवून आपण डब्यामध्ये भरून ठेवतो, पण ती जसं जशी संपत येईल तसं तसं तेल सोडू लागते. असं तर या चकलीच्या बाबतीत अजिबात होत नाही, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हां, चकली जर व्यवस्थित तळली गेली नाही तर ती कच्ची कशी राहते, मऊ कशी पडते किंवा खूप तेलकट कशी होते हे मी तुम्हाला दाखवलेलं सुद्धा आहे. त्यामुळं आजच्या व्हिडिओचं टार्गेट आहे दहा हजार लाईक्सचं. व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात. चकली भाजणीसाठीचं वजनी प्रमाण बघूयात. इथं मी अर्धा किलो तांदूळ घेतलाय. तांदूळ जुना बघून घ्यायचा, नवीन तांदूळ घ्यायचा नाही आणि इंद्रायणी तांदूळसुद्धा घेऊ नका, कारण तो चिकट असतो, त्यामुळे चकली मऊ पडण्याची शक्यता असते. अर्धा किलो तांदळासाठी शंभर ग्रॅम पोहे घेतलेत. नेहमीचे कांद्या पोह्याचे पोहे आहेत. पोह्यांमुळे चकली खुसखुशीत व्हायला मदत होते आणि चकलीला छान कुरकुरीतपणा येण्यासाठी शंभर ग्रॅम साबुदाणा घेतलाय. आता डाळींमध्ये इथं मी दोनशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ घेतली आहे. हरभऱ्याची डाळ थोडी जास्त वापरली आणि शंभर ग्रॅम पिवळी मूग डाळ, पन्नास ग्रॅम उडदाची डाळ घ्यायची. उडीद डाळ चिकट असते म्हणून थोडी कमी वापरायची. त्याचसोबत लागतील पंचवीस ग्रॅम धने आणि वीस ग्रॅम जिरे. आता वाटीचं प्रमाण बघू. चार वाट्या तांदूळ, त्यासाठी घेतलेत एक वाटी पोहे, पाऊण वाटी साबुदाणा. डाळींमध्ये दीड वाटी हरभऱ्याची डाळ, पाऊण वाटी पिवळी मूग डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ आणि इथं मी पाव वाटी धणे आणि पाव वाटीला थोडेसे कमी जिरं घेतलेलं आहे. आता यातले जिरे, धने, साबुदाणा आणि पोहे आपण बाजूला ठेवूयात आणि तांदूळ आणि सगळ्या डाळी आपण वेगवेगळ्या स्वच्छ धुवून घ्यायच्यात. तर तांदूळ आणि डाळी स्वच्छ धुवून मी चाळणीवर निथळायला ठेवलेल्या आहेत. याला एक पंधरा वीस मिनिटं निथळत ठेवूयात आणि मग आपण हे धान्य सुकवून घ्यायचं आहे. धान्य व्यवस्थित निथळलं की वेगवेगळ्याच कॉटनच्या कपड्यावर पातळ पसरून सुकवून घ्यायचं आहे.
धान्य एकत्रित धुवायचं नाही, तर आपल्याला वेगवेगळंच धुवून ते वेगवेगळं सुकवून घ्यायचं आहे. कॉटनच्या कपड्यावर एकदम पातळ थर पसरवायचा, म्हणजे ते पटकन सुकलं जातं. तर इथं मी सगळ्या डाळी आणि तांदूळ कॉटनच्या कपड्यावर पातळ थर देऊन पसरवून घेतलेत. आता याला उन्हामध्ये सुकवायचं नाही आहे, तर घरामध्येच फॅनखाली दीड ते दोन तास सुकवून घ्यायचं. फक्त दर पंधरा वीस मिनिटांनी मध्ये मध्ये हात फिरवत राहायचा, म्हणजे डाळ तांदूळ व्यवस्थित पटकन सुकले जातात. साधारण दीड दोन तासात धान्य व्यवस्थित सुकलेलं आहे. तांदूळ अगदी तासाभरात सुकतात, पण डाळी थोडा वेळ घेतात, त्यामुळे दीड ते दोन तास लागू शकतो. थोडासा जास्त लागला तरी पण काही हरकत नाही. तर धान्य सगळं सुकलेलं आहे, आता पटकन भाजणी करून घेऊ. सगळ्यात आधी कढई हलकी गरम आहे तेव्हाच आपण जिरे भाजू, कारण या गोष्टी पटकन भाजल्या जातात. मंद आचेवरच सतत ढवळत जिरं भाजायचे, म्हणजे ते नीट भाजलं जातं. जिरं भाजून झालं, अगदी मिनिटभर लागला. आता धणे भाजून घेऊयात. धनेसुद्धा मंद आचेवरच सतत ढवळत भाजायचे, जास्त करपवायचे नाहीत. धणे भाजून झाले, यालासुद्धा एका भांड्यात काढून घेऊ आणि आता पोहे भाजून घेऊयात. पोहे सतत ढवळत खूप जास्त भाजायचे नाही आहेत, आपल्याला फक्त थोडेसे गरम होईपर्यंत भाजायचे आहेत. तर हे बघा, दोन मिनिटातच पोहे असे चुरले गेले हातावर, काढून घेऊयात. आता साबुदाणा भाजू. साबुदाणासुद्धा आपल्याला अगदी हलका दोन मिनिटं भाजून घ्यायचा आहे, जास्त डाग येईपर्यंत भाजायचा नाही. दोन तीन मिनिटं साबुदाणासुद्धा भाजून घेतला, यालाही काढून घेऊयात. आणि आता डाळी भाजून घेऊ. सगळ्यात आधी मी उडदाची डाळ भाजतीये. आता डाळी आपण धुतलेल्या असतात, त्यामुळे एकदम कमी गॅसवर सतत ढवळत भाजायच्या, म्हणजे त्या आतपर्यंत भाजल्या जातात आणि ओलसरपणा राहणार नाही. साधारण एक दोन तीन मिनिटातच हलके डाग येईपर्यंत मंद आचेवर उडदाची डाळ भाजली, काढून घेऊयात. आणि आता मुगाची डाळ भाजू. सगळं धान्य आपल्याला मंद आचेवर सतत हलवत भाजायचे, म्हणजे ते नीट भाजलं जातं आणि करपत नाही. मुगाची डाळसुद्धा तीन चार मिनिटात भाजली गेली, काढून घेऊयात. आणि हरभऱ्याची डाळ भाजू. हरभऱ्याची डाळ आकाराने थोडी मोठी असते, त्यामुळं इतर डाळींच्या तुलनेमध्ये भाजायला जास्त वेळ लागतो. तर साधारण एक पाच ते सहा मिनिटांमध्ये मंद आचेवर हरभऱ्याची डाळसुद्धा हलका रंग बदलेपर्यंत भाजली, काढून घेऊयात आणि तांदूळ भाजून घेऊ. तांदूळ जर जास्त असतील आणि कढई लहान असेल तर दोन बॅचेसमध्ये भाजून घ्यायचे, कारण जर तुम्ही एका वेळी जास्त तांदूळ भाजायला घेतले तर ते नीट हलवता येणार नाहीत आणि एकसारखे भाजले जाणार नाहीत. तर तांदूळ भाजायला मला अंदाजे आठ ते नऊ मिनिट लागले. तांदूळसुद्धा भाजून झालेत. थोडेसे खाऊन बघा, कडकडीत लागले की समजायचं तांदूळ चांगले भाजले गेले. भाजून घेतलेले तांदूळ एका ताटामध्ये काढू. ताटावर मी कॉटनचा कपडा टाकलाय, जेणेकरून धान्याला वाफ सुटणार नाही.
आता या भाजलेल्या तांदळामध्ये भाजून घेतलेल्या डाळी, साबुदाणा, पोहे आणि बाकीचं सगळं साहित्य काढून घ्यायचं आहे. तर चकली भाजणी खमंग होण्यासाठी तुम्हाला फक्त दोनच टिप्स लक्षात ठेवायच्यात. पहिलं म्हणजे जाड तळाची कढई वापरायची आणि एकदम कमी गॅसवर सतत हलवत धान्य भाजायचं, म्हणजे मग ते अगदी व्यवस्थित भाजलं जातं आणि भाजणी खमंग होते. तर सगळं धान्य भाजून एकत्रित काढलं. आता याला मिसळून घ्यायचंय. संपूर्ण थंड झाल्यानंतर गिरणीतून एकदम बारीक दळून आणायचं. दळून आणताना गहू किंवा ज्वारीवर टाकायचं नाही, तर डाळीवरच धान्य दळून आणायचं. तर हे बघा, ही भाजणी मी दळून आणली आहे. मी असं माप घेतलं होतं की बरोबर एक किलो भाजणी तयार होईल. तर आता मी तुम्हाला याचं वजन करून दाखवते. तर ही भाजणी बरोबर एक किलो भरली. हे बघा, एक किलो आणि वर साठ ग्रॅम अशी भाजणी भरलेली आहे. आता आपण याच्या चकल्या कशा बनवायच्या ते बघू. तर इथं मी तुम्हाला या सगळ्या एक किलो भाजणीच्या चकल्या बनवून दाखवणार आहे आणि जर तुम्हाला वाटीने बनवायचं आहे तर ते सुद्धा प्रमाण सांगेन. तर ही जी भाजणी मी घेतली एक किलोची, या कपाने बरोबर ती आठ कप भरली. ही सगळी भाजणी एका परातीमध्ये काढून घेतेय. आता इथं मी पन्नास ग्रॅम लसूण सोलून घेतलाय. साधारण चार ते पाच लसणाच्या गड्ड्या घेतल्यात. लसूण आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक करून घ्यायचा आहे. सुरुवातीला पाणी न घालता मी याला बारीक केलं. आता साधारण एक दोन तीन चमचे घालून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तर हे बघा, लसूण मी बारीक करून घेतलेला आहे. जर तुम्ही लसूण नीट बारीक केला नाही तर चकली जेव्हा तुम्ही पाडता त्यावेळी तो मध्ये मध्ये अडकू शकतो. तर आपण जी चकली भाजणी घेतली ती वजनाने एक किलो आणि कपने आठ कप भरली. आता यामध्ये तेलाचं मोहन घालताना ज्या कपाने आपण भाजणी मोजली त्याच कपाने मी अर्धा कप तेल घेतलंय. वजनी प्रमाणामध्ये हे नव्वद ग्रॅम तेल आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि हे कडकडीत तेलाचं मोहन या भाजणीवर घालायचं. कडकडीत तेलाचं मोहन घातलं की चकली एकदम खुसखुशीत होते. आता सुरुवातीचे दोन तीन मिनिटं याला चमच्यानेच मिसळूयात, कारण तेल खूप गरम आहे. आणि त्यानंतर तेल थोडंसं कोमट झालं की हाताने चोळून घ्यायचं. तर हे तेलाचं मोहन आपल्याला या भाजणीला चांगलं लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग चकली एकसारखी खुसखुशीत होते. हे बघा, पाच सहा मिनिटं हे तेल मी या पिठाला चांगलं चोळून घेतलं. आता यामध्ये बाकीचं साहित्य घालू. यामध्ये घालते दोन टीस्पून ओवा, पाव कप पांढरे तीळ, वजनी प्रमाणात चाळीस ग्रॅम तीळ आहेत. त्यानंतर सहा टीस्पून मिरची पावडर किंवा तुम्ही मिरची पावडर आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तयार करून घेतलेली लसणाची पेस्ट आणि चवीपुरतं मीठ घालूयात. तर इथं मी अंदाजे तीन ते चार चमचे मीठ वापरलं आहे, तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सगळं साहित्य या पिठामध्ये चांगलं मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे चकली चवीला एकसारखी लागते. तीन चार मिनिटं चांगलं मिसळून घेतलं. आता अगदी कोमट पाण्यामध्ये याला मळून घ्यायचं आहे. पाणी खूप कडक करायचं नाही, कोमटच घ्यायचं आहे. तर आता ज्या कपाने मी भाजणी मोजली होती त्याच कपाने मी थोडं थोडं पाणी घालून याला मळून घेणार आहे.
चकलीचं पीठ खूप पातळ करायचं नाही, घट्टच ठेवायचं आहे. शेवटी मी तुम्हाला सांगेन की आठ कप भाजणीसाठी मला किती कप पाणी लागलं. तर हे बघा, पीठ भिजवून तयार झालेलं आहे. खूप पातळ करायचं नाही आहे, घट्टच ठेवलं आहे. हे पीठ भिजवण्यासाठी मला साडेचार ते पावणे पाच कप पाणी लागलं. आता जेवढं लागणार आहे तेवढं पीठ मी परातीत काढलं आहे. उरलेलं झाकून ठेवूयात म्हणजे ते सुकणार नाही. साधारण दोन सोऱ्यामध्ये बसेल एवढं मी पीठ वर ठेवलेलं आहे. आता मी याला एक मिनिटभर मळून घेतलं. आता इथं मी हा चकलीचा साचा घेतला आहे, स्टार आकाराचा. खरखरीत भाग असतो तो सोऱ्याच्या बाहेर करायचा, म्हणजे मग चकलीला काटे छान येतात आणि मऊ भाग सोऱ्याच्या आतमध्ये ठेवायचा. आता आहे त्या पिठाला मी मिनिटभर मळून घेऊन त्याचा रोल करून घेतला. आता सोऱ्यामध्ये पीठ भरत असताना मध्ये अजिबात हवा ठेवायची नाही, दाबून भरायचं. जर मध्ये हवा राहिली तर चकली पाडताना तुटू शकते. सोऱ्या बंद करूयात आणि लगेच चकल्या पाडून घेऊयात. तर इथं मी अशा समान साईजच्या प्लेट्स घेतल्यात जेणेकरून सगळ्या चकल्या अगदी एकसारख्या साईजमध्ये येतील. चकली पाडताना पहिला वेढा थोडासा गोल करून घ्यायचा, म्हणजे उरलेली सगळी चकली एकदम गोल गरगरीत येते. सोऱ्या जास्त वर उचलायचा नाही, नाहीतर मग तार तुटू शकते. वेढे घेताना एकदम जवळून घ्यायचे, जर त्यामध्ये अंतर राहिलं तर चकली तळताना त्याचा आकार बदलू शकतो. चकली पाडून झाली की शेवटचं टोक दाबून टाकायचं. हे बघा, सुंदर चकली तयार झाली. अजून एक चकली तुम्हाला बनवून दाखवते. पहिला वेढा गोल करायचा, सोरा जास्त वर उचलायचा नाही, वेढे एकदम जवळून घ्यायचे, अंतर ठेवायचं नाही आणि शेवटचं टोक दाबून टाकायचं. चकलीचं पीठ खूप पातळ करायचं नाही. जर पीठ पातळ झालं तर चकलीला काटे येत नाहीत आणि चकली मऊ पण पडते. या उलट जर चकलीचं पीठ प्रमाणापेक्षा जास्त कोरडं झालं तर चकली पाडताना तिचे तुकडे पडतात, कारण त्या पिठामध्ये पुरेसा ओलसरपणा नसतो. यावेळी काय करायचं, एकदाच हात पाण्यामध्ये बुडवायचा आणि पीठ थोडंसं मळून घ्यायचं, जास्त पण पाणी लावायचं नाही, थोडंसं मळून घ्यायचं आणि चकली पाडायची. तर हे बघा, सुंदर चकल्या पाडून झाल्यात. एकसारख्या साईजच्या प्लेट्स आहेत त्यामुळे चकल्यासुद्धा एकसारख्या साईजच्या झाल्यात. तुम्ही हवं तर टिश्यू पेपरसुद्धा वापरू शकता आणि तुम्हाला जी हवी ती साईजची चकली तयार करू शकता. आता एका वेळी जास्त चकल्या करायच्या नाहीत, चार पाच चकल्या झाल्या की त्या तळायला घ्यायच्या. चकली तळण्यासाठी तेल मध्यम गरम असावं. पिठाचा गोळा टाकला की बुडबुड येऊन वर येतो पण करपत नाही, याचा अर्थ तेल मध्यम गरम झालं. तेल मध्यम गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि चकली तेलामध्ये सोडायची. अशी हातावर घेऊन सोडू शकता, पण जर तुम्हाला चटका लागण्याची भीती वाटतेय तर चकली झाऱ्यावर सोडून तुम्ही अशी सुद्धा सोडू शकता. गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि सुरुवातीचा एक दीड मिनिट तरी या चकलीला झाऱ्या लावायचा नाही. जर तुम्ही लगेच झाऱ्या लावला तर चकली अजून मऊ असते, त्यामुळे ती तुटू शकते. या उलट झाऱ्याने थोडंसं तेल वरच्या बाजूला सोडत राहायचं. साधारण मिनिटभराने चकली थोडीशी कडक जाणवू लागली की मग उलटून घ्यायची.
संपूर्ण चकली आपल्याला मध्यम गॅस ठेवूनच तळायची आहे. जर तुम्ही गॅस खूप कमी ठेवला तर चकली तेल शोषून घेते आणि तेलकट होते. गॅस खूप मोठा केला तर वरून पटकन कडक होते, त्यामुळे आतमधून कच्ची राहते. त्यामुळे चकली संपूर्णपणे मध्यम गॅसवर तळायची आणि दर अर्ध्या अर्ध्या मिनिटांनी उलटून घ्यायची, म्हणजे ती दोन्हीकडून एकसारख्या रंगावर तळली जाते. अजून एक दोन मिनिटांनी बघा चकलीचे बुडबुडे बरेच कमी झालेले आहेत, याचा अर्थ चकली तळत आली आहे. अजून एक मिनिटभर तळून घेऊ. तर हे बघा, एकूण तीन ते चार मिनिटांनी चकलीचे बुडबुडे आता बरेच कमी झालेत. ती तळाशी बसू लागली की समजायचं तिच्यातला पाण्याचा अंश निघून गेलाय, लगेच चकली काढून घ्यायची. तर ही टीप लक्षात ठेवा, चकलीचे बुडबुडे खूप कमी झाले आणि ती तळाशी बसू लागली की ती तळून झाली असं समजायचं. दुसरी बॅचसुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊ. लक्षात ठेवा, अजून एक टीप, चकली तळत असताना जर तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त चकली तळायला घेतली तरीसुद्धा तेलाचं तापमान कमी होतं आणि चकली तेलामध्ये विरघळू शकते किंवा खूप तेलकट होऊ शकते. तर इथं मी आता एका वेळी तीन चकल्या तळून घेतेय, कारण तेवढ्या बसतायत. सुरुवातीचा एक मिनिट झाऱ्या लावायचा नाही, चकली उलटून घ्यायची आणि बुडबुडे संपूर्णपणे कमी होईपर्यंत चकली तळत राहायची. तर सगळ्या चकल्या मी अशाच प्रकारे तळून घेतेय. सगळ्या चकल्या तळून झाल्यात. याचं थंड झाल्यानंतर मी वजन केलं तर बरोबर पावणे दोन किलो चकल्या भरल्या आणि अशा बघायला गेलं तर साठ ते पासष्ट मोठ्या चकल्या झालेल्या आहेत. तर हे बघा किती एकसारख्या रंगावर चकली तळली गेली आहे, छान काटेरी झाली आहे आणि याला तीळसुद्धा किती सुंदर दिसतात. आता ही चकली बघा, याचा रंग डार्क आहे कारण मी ही मुद्दामहून मोठ्या गॅसवर तळली होती तुम्हाला दाखवण्यासाठी. तर ही बघा वरून तळल्यासारखी दिसतीये पण आतमधून पीठ संपूर्ण कच्चं आहे, कारण ही आपण मोठ्या गॅसवर तळतो, वरचं आवरण पटकन कडक होतं, त्यामुळं आतमध्ये चकली तळली जात नाही. आणि ही चकली मी एकदम कमी गॅस ठेवून तळली आहे, तर ही थोडीशी कच्ची तळली गेली, तेल खूप शोषून घेतलं आहे त्यामुळं. तर हे बघा याच्यामध्ये तेल खूप राहिलेलं आहे, त्यामुळे एकदम मऊ मऊ चकली झालेली आहे, हाताला सुद्धा तेल बरंच लागतंय. आता परफेक्ट चकली बघा, अगदी व्यवस्थित आतपर्यंत तळली गेली आहे, त्यामुळे हे बघा आतमध्ये छान पोकळ झाली आहे. तुम्हाला मी खाऊन दाखवते. तर अशा पद्धतीने आपण बघितलं की खमंग चकलीची भाजणी कशी बनवायची, भाजणी बनवत असताना धान्य योग्य पद्धतीने कसं भाजायचं म्हणजे चकली अजिबात बिघडणार नाही, आणि त्या भाजणीपासून चकली कशी तयार करायची हे मी तुम्हाला दाखवलं. तर इथं मी तुम्हाला ज्या टिप्स सांगितल्यात त्या नक्की नक्की फॉलो करा. आणि हां, इथं आपण कोणत्याही प्रकारची उकड काढलेली नाही, कारण उकड काढलेल्या चकल्या शक्यतो तेलकट होण्याची शक्यता किंवा चुकण्याची शक्यता जास्त असते. पण जर तुम्हाला व्यवस्थित येत असेल तर हीच भाजणी वापरून तुम्ही उकड काढून चकलीसुद्धा तयार करू शकता. आणि जर तुम्हाला उकड काढून चकली कशी बनवायची याचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवेन. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.